शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट ऐवजी अर्धे करणारे प्रधानमंत्री तोंड कसे दाखवणार, शेतकरी नेते सिकंदर शहा यांचा प्रश्न. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पुन्हा यवतमाळच्या दौऱ्यावर येत आहेत. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आमिष दाखवून ते सत्तेत आले. आज मात्र देशातील शेतकऱ्यांची विदारक परिस्थिती असून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करायचे सोडून त्यांचे उत्पन्न अर्धे करून टाकले आहे. त्यामुळे दिनांक 28 फेब्रुवारी रोजी यवतमाळला येणारे प्रधानमंत्री शेतकऱ्यांना तोंड कसे दाखवू शकतात, असा तिखट प्रश्न शेतकरी नेते सिकंदर शहा यांनी उपस्थित केला आहे. ते यवतमाळ या ठिकाणी पत्रकार परिषदेत बोलत होते. सन 2014 मध्ये लोकसभा प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील दाभडी येथे आलेल्या नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार असल्याची घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या शेतीविषयक चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी हवालदिल झालाय. भारतीय शेती आता विदेशी व्यावसायिकांच्या हातात गेली आहे. देशी बियाणे संपुष्टात आले असून भारतीय शेतकरी पूर्णतः विदेशी बियाण्यांवर अवलंबून आहे. या बियाणांच्या किमती अव्वाच्या सव्वा झाल्या आहेत. शेतीमधील गुंतवणूक वाढल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. याला सरकारचे शेतीविषयक चुकीचे धोरण जबाबदार आहे. बियाणे, खते तसेच शेती संबंधित सर्वच वस्तूंचे भाव वाढलेले आहे. दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती करणे देखील कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत आयात निर्यात धोरण सुद्धा शेतकऱ्यांसाठी अनेकदा मारक ठरत आहे. नुकतीच कांदा निर्यात सुरू करणार असल्याचे घोषित करण्यात आले. मात्र लगेच हा निर्णय मागे घेण्यात आल्याने कांद्याचे भाव कोसळले. एक ना धड भाराभर चिंध्या असा तुघलकी कारभार आता भाजपा सरकारचा सुरू असल्याची टीका सिकंदर शहा यांनी केली आहे. एकीकडे दूध उत्पादन 2025 पर्यंत दुप्पट करण्याचं लक्ष्य केंद्र सरकारनं ठेवलं आहे. ग्रामीण भागात मात्र जनावरांची संख्या झपाट्याने घटत चालली आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी सरकार साधी वीज सुद्धा पूर्ण वेळ देऊ शकत नसल्याने शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून रात्री ओलीत करावे लागत आहे. डिझेल पेट्रोल प्रचंड वाढल्याने त्याचा सुद्धा परिणाम शेतीवर झाला आहे. शेतकरीच नव्हे तर महागाईने सर्वसामान्य नागरिक सुद्धा त्रस्त झाला आहे. नरेंद्र मोदी हे सन 2014 मध्ये यवतमाळला आले असताना DAPची बॅग 340 रुपयाला भेटत होती. मात्र आता 1400 रुपयांची खरेदी करावी लागत आहे. उत्पादन खर्च प्रचंड वाढला असून भाव मात्र मिळत नसल्याने शेतकरी आत्महत्या करीत आहे. नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुप्पट झाल्याचा आरोप सुद्धा सिकंदर शहा यांनी केला आहे. पत्रकार परिषदेला विजय निवल, सुधीर कैपिल्लेवार, दीपक मडसे पाटील, अविनाश रोकडे उपस्थित होते. MSPचा कायदा हवाच. सरकार कुठलेही असले तरी मिनिमम सपोर्ट प्राइस तोडमरोड करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आमचा अनुभव आहे. या देशात अत्यंत क्षुल्लक कारणांसाठी कायदे असले तरी देशातील 57% जनता शेतीवर अवलंबून असताना MSPसाठी कायदाच अस्तित्वात नाही. GRच्या आधारावर त्यांचे नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना सुरक्षित करण्यासाठी MSP सुरक्षित करणे गरजेचे असून उत्तर भारतात सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा असल्याचे मत सिकंदर
घ्या आणि शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत ते त्यांना विचारा. शेतकऱ्यांच्या महिलांना त्यांनी विचारलं पाहिजे. आणि माझं दुसरं जाहीर आव्हान आहे का शेतकऱ्यांच्या विधवा महिला जेव्हा तिथं सभेला जातील तेव्हा त्यांनी सर्व महिलांनी सभेमध्ये मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की तुम्ही आमच्या शेतकऱ्यांसाठी काय केलं, आमच्या घराच्या आत्महत्या कमी केल्या का आमच्या शेतकऱ्याच्या विधवा वाढवल्या, आमच्या कुंकू जे आहे तर आमच्या कुंकूचं संरक्षण केलं का आमचं कुंकू तुम्ही पुसण्याचं काम केलं. अशा प्रकारचा शेतकरी विधवांनी प्रश्न विचारला पाहिजे. दुसरं जे आवाहन करतो मी का शेतकरी जे आहे तर शेतकऱ्यांना अद्यापही जे आहे तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटलेले नाही. MSPचा प्रश्न असो, पीक विम्याचा प्रश्न असो, जंगली जनावरांपासून जे शेती संरक्षणाचा प्रश्न असो, कोणताही प्रश्न शेतकऱ्यांचा यवतमाळ जिल्ह्यातील तर सोडा महाराष्ट्रातील सुद्धा सुटलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी त्या सभेला कोणी जाऊच नाही. शेतकरी बांधवांनी सर्वप्रथम जे आहे तर त्या सभेचा बहिष्कार टाकावा, शेतकऱ्यांनी त्या कार्यक्रमामध्ये जायचंच नाही असं माझ्यातर्फे शेतकरी वारकरी संघटनेतर्फे मी आवाहन करतो. आंदोलन जे चालू होतं त्यांच्यावर गोळ्या झाडून शेतकऱ्यांना मारण्याचं सुद्धा काम चालू आहे. जणू काही का ते शेतकरी देशातले नसून विदेशातले आतंकवादी आहे का अशा प्रकारचं त्यांना ट्रीटमेंट देण्यात येऊन राहिलं. ते शेतकरी जे दाखवून राहिले ते AK-47च्या गोळ्यासुद्धा त्यांच्यावर झाडण्यात येऊन राहिल्या. आणि त्याच्यामध्ये परवा एक शेतकरीसुद्धा जवान पोरगा दगावला, त्याला 2 बहिणी आहे. 500, 6600, 6900 आणि चांगल्या क्वालिटीचं म्हटलं तर 7000पर्यंत गेलेलं आहे. तरी प्रत्येक कापसाच्या क्विंटल मागे शेतकऱ्याला 700-800 रुपये क्विंटलचा फरक पडलेला आहे. शेतकऱ्याकडे शेती असेल म्हणजे 5 एकर असेल, एकरी त्याला 10 क्विंटलचा अवरेज येत असेल तर 50 क्विंटल कापूस त्याला झाला, त्याला एका 5 एकरामध्ये 35,000 रुपयाचं नुकसान झालं. त्यामुळं 14,000 रुपये त्याला कमी मिळाले. म्हणजे त्याचं उत्पादन जे आहे, जे MSP आहे त्याच्यापेक्षा 50,000 रुपये त्याला कमी मिळाले. काम आहे शेतकऱ्यांचा सन्मान निधी नसून शेतकऱ्यांचा अपमान निधी आहे. शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा ते प्रयत्न आहे. ह्या सर्व गोष्टी तर BG1 BG2 कोणतंच बियाणं आपल्या देशामध्ये तयार होत नाही. ते विदेशातलं जे बियाणं आहे तेच बियाणं आम्हाला पेरावं लागतं. त्या बियाणाचं जे क्वालिटी आहे, याच्या पहिले सोयाबीन जे आहे विदेशातून आलं तेव्हा सोयाबीन एकरी 10 क्विंटल 12 क्विंटल पिकत होतं. आज सोयाबीनचं पिकाचं उत्पादन जे आहे ते 2-2.5 क्विंटलवर 3 क्विंटलवर गेलेलं आहे. त्याचं मुख्य कारण आहे की त्याच्यामध्ये जर्मिनेशन जे वाढलेलं आहे, काय जर्मिनेशन ते 5पर्यंत गेलं पाहिजे होतं, 6पर्यंत गेलं पाहिजे होतं, पण ते जर्मिनेशन काही झालं नाही. ते जुनंच बियाणं आपण पेरून पेरून वापरून वापरून त्याची जी मर्यादा ते खत संपलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना फार नुकसान होऊन राहिलं. आणि सोयाबीन जे पीक आहे तर सोयाबीन पीक आपण कसं म्हणत होतो की त्याला नगदीचं पीक होतं. त्याचप्रमाणे कापसाचं जे आपलं पारंपरिक बियाणं होतं, जे भारतामध्ये आपण पहिले माती लावून बाजीवर घासून जे लावत होतो, तो बियाणं आता तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते बियाणं तुम्हाला भेटत नाही, तो बियाणं त्याने नष्ट करून टाकलं. म्हणजे एकंदरीत आपल्याला विदेशातून जे बियाणं येतं त्या बियाण्याच्या भरोश्यावर पूर्ण शेती अवलंबून झालेली आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे पेस्टिसाईड येतो, पेस्टिसाईडसुद्धा मला वाटते की जे 90 ते 95% पेस्टिसाईड विदेशातून आलेलं आहे, त्याच्यावर आपलं लेबल लावूनच विकण्याचं काम चालू आहे. तर भारतातील शेतकरी हा आत्मनिर्भर होण्यापेक्षा दुसऱ्यावर अवलंबून झालं, परावलंबी शेतकरी करून टाकलेला आहे. आणि 2014मध्ये यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यातील दाबडी गावामध्ये जेव्हा मोदी साहेब आले होते तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांच्या विधवांना जमा करून पूर्ण देशामध्ये एक मॅसेज पाठवला होता, तर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आत्महत्या करण्याचं प्रमाण का वाढलेलं आहे. त्यावेळेस सोयाबीनला 3300 रुपये भाव होतं. त्यावेळेस फर्टिलायझर DAPचे भाव 340 रुपयामध्ये 50 किलो भेटत होते. त्यावेळेस मोदी साहेब जनरल भाषणामध्ये बोलले होते तो सोयाबीन को अगर 3300 रुपये भाव मिलेगा तो किसान आत्महत्या नहीं करेगा तो क्या करेगा. आता मला तुम्ही सांगा, 10 वर्ष झाले, 10 वर्षामध्ये DAPचे भाव 1400 रुपये झाले. जे DAP 50 kilo मिळत होतं तो DAP आम्हाला 45 किलो मिळत आहे. जे उर्वरक आम्हाला 50 किलो मिळत होतं ते 45 किलोमध्ये मिळत आहे. त्याचे भाव जे आहेत 400 पटीनं वाढलेले आहे. आणि सोयाबीनचे भाव आज जी MSP आहे 4768 रुपये MSP असल्यानंतर सोयाबीन आज आमचं खपून राहिलं 4000 किंवा 3900 किंवा 4100 भाव.